बिनधास्त न्यूज चॅनलच्या विशेष बातमीपत्रात आपणा सर्वांचे स्वागत. कवितेवर बोलू काही साहित्य संवादातून उलगडले अभिजात मराठी भाषेचे महत्त्व. आपल्या कवितेचा दर्जा तपासण्याची गरज, संमेलनाध्यक्ष बळवंत भोयर. परप्रांतातही गायले जातात मराठीचे गोडवे, उद्घाटक डॉक्टर अनिल पावशेकर. मुलांनी प्रामाणिकपणे बोलण्यासाठी काव्यसदनाचा वापर आवश्यक, डॉक्टर यमुना नाखले. कवयित्री प्राजक्ता खांडेकर लिखित कैफियत काव्यसंग्रहाचे थाटात प्रकाशन. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेतर्फे जागतिक मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून अभिजात दर्जा प्राप्त मराठी भाषेच्या सन्मानार्थ कवितेवर बोलू काही या साहित्य संवाद, कविसंमेलन व प्राजक्ता खांडेकर लिखित कैफियत काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह, उर्वेला कॉलनी, वर्धा रोड, नागपूर येथे मराठी सारस्वत व मराठी साहित्य क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमास संमेलनाध्यक्ष म्हणून प्रसिद्ध कवी बळवंत भोयर, नागपूर, उद्घाटक म्हणून मार्गदर्शक प्रसिद्ध स्तंभलेखक डॉक्टर अनिल पावशेकर, प्रमुख पाहुणे म्हणून नितेश मेश्राम, अध्यक्ष निर्वाणा बहुउद्देशीय संस्था नागपूर, समुपदेशक डॉक्टर यमुना नाकले, प्रसिद्ध कवयित्री सविता धमगाये, मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे नेते दिवाकर गणवीर, मराठीचे शिलेदार संस्थेच्या सचिव पल्लवी पाटील, ज्येष्ठ कवी नागोराव सोनकुसरे हे विचारपीठावर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात बालसूत्रसंचालिका कुमारी हर्षिता पाटील हिच्या गोडवाणीने करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनानंतर डॉक्टर पूजा रुखमोडे, प्राजक्ता खांडेकर व तारका रुखमोडे यांच्या संगीतमय वाणीने गर्जा महाराष्ट्र माझा या राज्यगीताने ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कुसुमाग्रज अर्थात विवा शिरवाडकर यांना नागपूरकर साहित्यप्रेमींनी उभे राहून मानवंदना दिली. लगेचच सूत्रसंचालिका प्राध्यापक तारका रुखमोडे यांनी पुढील कार्यक्रमास गती देत सूत्र हाती घेतली. विचारपीठावरील साहित्यिकांचा संस्थेच्या वतीने सन्मानचिन्ह, ग्रंथसंपदा, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक, अध्यक्ष, प्रकाशक व संपादक राहुल पाटील यांनी कवितेवर बोलू काही साहित्य संवाद या कार्यक्रमामागील पार्श्वभूमी सांगत मराठी भाषेची महत्ती विशद करणारे मार्गदर्शन केले. छत्रपती संभाजीनगर येथे होत असलेल्या संस्थेच्या पुढील साहित्य संमेलनासाठी सारस्वतांना सहभागी होण्यासाठी प्रेरित केले.
प्रास्ताविकानंतर सूत्रसंचालिका मधुबाला देशमुख यांनी प्राजक्ता खांडेकर लिखित कैफियत काव्यसंग्रहाच्या प्रकाशनासाठी सर्व मान्यवरांना प्राजक्ता खांडेकर यांच्या यापूर्वी प्रकाशित झालेल्या चार कविता संग्रहावर प्रकाश टाकत चित्रपट निर्माती ते कवयित्री असा प्रवास आपल्या वाणीतून अधोरेखित केला. उपस्थित सर्व मान्यवर व खांडेकर कुटुंबियासह प्रसिद्ध कवयित्री प्राजक्ता खांडेकर यांच्या कैफियत या पाचव्या कविता संग्रहाचे थाटात प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक प्रसिद्ध स्तंभलेखक डॉक्टर अनिल पावशेकर यांनी मार्गदर्शन करताना अनेक किस्से सांगत मराठी भाषेतील अजरामर गाणी ही परप्रांतातही आवर्जून ऐकतात असे सांगितले. यातून मराठी भाषेची महत्ती किती दूरवर आहे हे समजावून सांगितले. मार्गदर्शक डॉक्टर यमुना नाकले यांनी आपल्या मार्गदर्शनातून मुलांना प्रामाणिकपणे बोलके करण्यासाठी समुपदेशन करत कोणत्याही प्रसंगाला सामोरे जाण्यासाठी शिक्षकाने तयार असायला पाहिजे असे सांगितले. प्रमुख अतिथी नितेश मेश्राम यांनी प्राजक्ता खांडेकर या अंतःकरणातून काव्यलेखन करीत असून त्यांची लेखणी तसूभरही मागे सरत नाही असे सांगत प्राजक्ता खांडेकर यांच्या पुढील कविता संग्रहासाठी प्रस्तावना लिहिण्याचे आश्वासन त्यांनी आपल्या मनोगतातून केले. साहित्य संवाद सत्रात संजय वाणीकार, प्रसिद्ध कवी डॉक्टर संजय पाचभाई यांनी वैदर्भीय भाषेतून संवाद साधत गावाकडच्या दोस्ताची मजा शहरात नसून आपले कथाकथन विचारपीठाच्या पायरीवर बसून मांडले. ते म्हणाले, बोलीभाषेचा वापर आपण आपल्या लेखनातून केल्यास प्रमाण भाषेकडे जाताना मायबोली मराठी अधिक समृद्ध होण्यास मदत होते. प्रसिद्ध कवयित्री माधुरी काळे वणी यांनी वाक्याची दुनिया या त्यांच्या पुस्तकाच्या निर्मितीची कहाणी सांगताना मी कसे लिहिते झाले आणि वर्गातील मुले आपोआप या पुस्तकाच्या सहाय्याने बोलकी झाली हे त्यांनी आपल्या संवादातून सांगितले. आनंद कोंडावार यांनी समाज परिवर्तनासाठी मेंदूला अधिक सक्षम होण्यासाठी विपश्यना करणे गरजेचे असून पुढील आयोजित शिबिरात सहभागी होण्याचे आवाहन केले. संमेलनाध्यक्ष प्रसिद्ध कवी बळवंत भोयर यांनी कुसुमाग्रजांच्या मुलाखतीचा किस्सा सांगत तात्यांचे साहित्यावर किती प्रेम होते हे सांगितले. तर आपल्या काव्यरचना कमी पुस्तकात येण्यासाठी आपल्या कवितेचा दर्जा तपासण्याची गरज असल्याचे आवर्जून नमूद करत सादरीकरणासाठी कविता ही पाठांतर असायला हवी हे मोलाचे मार्गदर्शन केले. कवयित्री प्राजक्ता खांडेकर यांच्या पाचही कविता संग्रहाचे रसगहरण त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून मांडले. या प्रसंगी कवयित्री प्राजक्ता खांडेकर, बाललेखिका कुमारी हर्षिता पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट रजत डेकाटे यांचा संस्थेच्या वतीने शॉल, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला.
आयोजित निमंत्रितांच्या कविसंमेलनास कवयित्री प्रतिभा गौपाले नागपूर, माधुरी काळे यवतमाळ, प्रभू फुलझेले नागपूर, रजनी फुलझेले, सरोज फुलझेले, नागोराव सोनकुसरे, माधुरी सोमकुवर, मोहिनी निनावे, माधुरी लांजेवार, केवलचंद शहारे गोंदिया, सुषमा कळमकर, मधुबाला देशमुख, तारका रुखमोडे, अर्जुनी मोर गोंदिया, गोवर्धन तेलंग पांढरकवडा जिल्हा यवतमाळ, तृप्ती मेश्राम, प्राची कोरे, करुणा मोन, डॉक्टर पूजा रुखमोडे गोंदिया, सुरेखा कोरे, अस्मिता तिडके, अहिल्याताई, सिंधू बोदेले, वैशाली पांडे धुर्वे, कुंदा घोडमारे चंद्रपूर, प्रीतबाला बोरकर, तनुजा अशोक भोयर, निर्मला जीवने, सुभाष मानवटकर, पंकज चारथळ कोराडी नागपूर, कुमारी हर्षिता पाटील, रजनी संबोधी, दिलीप गोगुलकर, करुणा मोन, अर्चना लोखंडे, दीपक लोखंडे, रतनलाल खांडेकर, मयूर लांजेवार, मुकुंद खोब्रागडे, दीपकुमार गायगोले, भारती गायगोले, मनीषा खापर्डे, निहारिका मेश्राम, दिव्यांशी मेश्राम, प्रफुल्ल नवनागे, डॉक्टर किशोरी पाचभाई, कुमारी भाग्यश्री पाचभाई, गुलशन रोकडे आदी कवी, कवयित्री व मराठी काव्यरसिक या कवितेवर बोलू काही कविसंमेलन व साहित्य संवादास मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक राहुल पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट रजत डेकाटे.
की सर सगळे आभाळ फाटलेला आहे. हो, आभाळ सगळीकडे फाटलेला आहे म्हणून एकट्या राहुल पाटलांनी ठिगळ्या लावून जमत नाही. म्हणून तुमच्यासारखे लोक माझ्यासोबत आले आणि ही एक चळवळ मोठी उभी राहिली. माझ्यासोबत अलीकडे काम केलंय, काही शिकलेत, काही मोठे झाले, काही पळून गेले, काही परत आले. मी आजपर्यंत सगळ्यांचा सन्मान करत आलेलो आहे आणि पुढेही करत राहील. सांगण्याचं तात्पर्य हे की कार्यक्रम का घेतला? कार्यक्रम यासाठी घेतलाय की संत्रानगरीत असलेल्या.